महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री उर्मिला कानेटकर आता पहिल्यांदाच रंगभूमीवर एक नवीन नाटक घेऊन आली आहे. जागतिक महिला दिनानिमित्तानं उर्मिला यांनी या नाटकाची घोषणा सुद्धा केली आहे. फिल्टर कॉफी असे या नाटकाचं नाव आहे आणि विशेष म्हणजे महेश मांजरेकर या नाटकाचं दिग्दर्शन करणार आहेत. सगळ्या महिलांनी आपल्यामध्ये विश्वास ठेवला पाहिजे आणि काम केलं पाहिजे असं मत सुद्धा यावेळी उर्मिला कानेटकर यांनी व्यक्त केलं आहे. त्यांच्याशी बातचीत केल्या आमचा प्रतिनिधी श्रेयस याने, पाहूयात.
खरं तर जागतिक महिला दिनानिमित्तानं काहीतरी वेगळं करू पाहणं हे प्रत्येक जण बघतो आणि आज खरं तर नवी सुरुवात आहे. आज तुम्हाला एक प्रश्न विचारला, तुम्ही त्या प्रश्नाचं थेट उत्तर दिलं. मी पुन्हा नाही, मी पहिल्यांदा नाटक करते, हे नवीन आहे आणि ते पण महिला दिवसाच्या निमित्तानं काय सांगाल किती आनंद?
खूप खूप आनंद होतो आहे, कारण की अ, मी एक चांगलं नाटक शोधत होते. अ, अनेक गे अनेक वर्ष मला बऱ्याच लोकांनी नाटकासाठी अप्रोच केलं, पण मला असं हे आपण केलं पाहिजे असं स्क्रिप्ट काही माझ्या वाट्याला येत नव्हतं. आणि अचानक अ, महेश सर मला अनेक वर्षांनी, म्हणजे अ, जवळपास सात आठ वर्षांनी मला ते भेटले असे वन ऑन वन एका नाटकाच्या प्रयोगाला मी बघायला गेले होते तेव्हा. आणि ते म्हणाले की तू तू नाटक करशील का? मी म्हटलं हो, मी इनफॅक्ट शोधते आहे. म्हणजे मी चार दिग्दर्शकांना ऑलरेडी फोन करून झाला होता की मला नाटक करायचंय, काही असेल तर प्लीज सांगा, कन्सिडर, ऐकवा. आणि महेश सरच आले समोर एकदम आणि मी म्हटलं की हो ऑफकोर्स. आणि मग मी जाऊन नाटक ऐकलं आणि अ, ते स्वतः दिग्दर्शन करणार म्हटल्यावरती तर अ, म्हटलं इससे अच्छा क्या होगा यार. <laughs>
मला एक शेवटचा प्रश्न विचारेन. आज जागतिक महिला दिनानिमित्तानं बोलतो आहोत, तू स्वतःच्या महिला म्हणून तू स्वतःला काय सांगत असेल, काय किती पॉझिटिव्हिटी देतेस काम करायला, go there and just rock it?
अ, एक महिला म्हणून मला असं वाटतं की महिला म्हणून काय, एक व्यक्ती म्हणूनच I give myself priority. प्रत्येकानेच अ, त्या स्वतःला प्रायोरिटी दिली पाहिजे. म्हणजे तो स्वतःचा विचार करा आणि सेल्फ सेंटर्ड व्हा असं नाही, तर अ, काम करताना, दुसऱ्यांचा विचार करताना, घरच्यांची काळजी घेताना, ह्या सगळ्यांमध्ये अ, आपला आनंद हरवून बसू नये ह्याचा विचार मी करते आणि ते प्रत्येकाने केला पाहिजे.